नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, आपल्याला आयुष्यामध्ये प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला आयुष्यामध्ये बुद्धिमान व्हायचं आहे, मला खूप हुशार व्हायचं आहे आणि त्या अकॉर्डिंग आपण प्रयत्नही करत असतो. पण ॲक्च्युअलमध्ये जो रिअल मार्ग आहे बुद्धिमान होण्याचा, हुशार होण्याचा, तो मोस्टली लोकांना माहीत नाही आहे. कसं असतं माहिती आहे का, नॉलेजेबल असणं ही गोष्ट वेगळी आहे, बुद्धिमान असणं ही गोष्ट वेगळी आहे. हुशार काय प्रत्येकजण असतो, एखाद्या क्षेत्रामधली माहिती गोळा करतो, त्या अकॉर्डिंग ॲक्ट करतो आणि स्वतःचा विस्तार करतो, भरपूर गोष्टी अचीव करतो आणि ते प्रत्येकाकडे ते इंटेलिजन्स असतं. पण जो बुद्धिमान व्यक्ती असतो ना, त्याचे नियम वेगळे असतात. जर तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये बुद्धिमान व्हायचं असेल, जर ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला हुशार व्हायचं असेल, तर तुम्हाला एक एक शब्द शिकला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये आपण असं शिकत नाहीत, आपण चिंतन नाहीत करत. आपल्याला सगळ्या गोष्टी एकदम फास्ट पाहिजेत, एकदम लगेच पाहिजेत. मग ते नॉलेज जेवढ्या फास्ट येतं ना, तेवढाच त्याचा कालावधी पण कमी असतो. मग आपल्याला वाटतं की मला सगळं समजलंय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, पण तो आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा भ्रम असतो. म्हणजे आपल्याला तेवढ्यापुरतं तेवढं माहीत असतं वरून वरून, पण ते आपल्या आतमध्ये रुजत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये ना त्या गोष्टींचा मोस्ट ऑफ the time उपयोग नाही होत. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला आयुष्यामध्ये असं होतं, सगळं कळतंय पण वळत नाही, ते ही सिच्युएशन असते. म्हणजे कळतंय सगळं, माहिती सगळ्या गोष्टी असतात, पण ॲक्च्युअलमध्ये वळत नाही. म्हणजे तो व्यक्ती हुशार आहे पण तो बुद्धिमान नाही आहे. बुद्धिमान कोण आहेत? संत आहेत, जे प्रत्येक शब्दाचं, प्रत्येक वाक्याचं चिंतन करतायत, प्रत्येक वाक्य शिकतायत, प्रत्येक शब्द समजून घेतायत. म्हणजे शब्दाचं चिंतन करायचं, एक एक शब्द शिकायचा म्हणजे काय, तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर शब्द असतात, ते प्रत्येक शब्द आपण आपल्या आयुष्यामध्ये बघितले पाहिजेत आणि त्या शब्दांचं चिंतन केलं पाहिजे. सपोज एक शब्द आहे जो आहे आनंद. मग हा आनंद शब्द शिकायला आपल्याला संपूर्ण आयुष्य जातं. ॲक्च्युअलमध्ये आनंद काय असतो, खरा आनंद कुठून मिळतो, कसा मिळतो, तो कसा मिळवायचा, त्यासाठी काय करावं लागेल, आजपर्यंत तो आनंद कुणाला मिळाला आहे का, जर मिळाला असेल तर तो कसा मिळाला आहे, त्याचे मार्ग कुठले आहेत. मग ज्या वेळेस आपण ह्या एका शब्दावर सखोल अभ्यास करायला लागतो ना, मग आपल्याला त्या शब्दातलं सखोल नॉलेज मिळायला लागत असतं. पण ते सतत झालं पाहिजे, आपल्याला तो शब्द दिसला पाहिजे. दुसरा जो शब्द असतो आपल्या आयुष्यामध्ये तो म्हणजे दुःख. आयुष्यामध्ये दुःख कुठून येतं, कसं येतं, त्याची मुळं कुठं असतात, दुःखी झाल्यानंतर एक्झॅक्टली काय होतं, आयुष्यावर त्याचा परिणाम काय होतो, असं बारकाईनं प्रत्येक शब्दाने शब्द ज्यावेळेस आपण शिकायला लागतो ना, त्यावेळेस मग आपण ॲक्च्युअलमध्ये बुद्धिमान होत असतो. मग त्या गोष्टी आपल्या आतमध्ये भिडल्या जातात, आतमध्ये त्या रुतल्या जातात, रुजल्या जातात. मग ज्यावेळेस आपण बाहेर पडतो ना, त्यावेळेस मग एखाद्याला सहज जरी बोललं ना तरी ते शब्द त्याला लागतात.
त्याला वाटतं की यार ह्या अनुभवातून बोलतोय. आणि जे शब्द आपल्या हृदयातून बाहेर पडत असतात ना ते माणसाच्या काळजाला भिडत असतात. म्हणून जी लोक ॲक्च्युअलमध्ये भारी कम्युनिकेटर आहेत किंवा ज्यांच्या शब्दांमध्ये ताकद आहे, दम आहे, अनुभव आहे ना, अशा लोकांना आपल्याला प्रचंड ऐकू वाटतं, त्यांच्याकडून आपल्याला प्रचंड शिकायला मिळतं. साध्याच गोष्टी बोलतात पण त्या शब्दांमध्ये डेप्थ असते, खोली असते आणि त्यांना अनुभवाची जोड असते. त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये जर ॲक्च्युअलमध्ये बुद्धिमान व्हायचं असेल ना तर एक एक शब्द शिकला पाहिजे आपण. पण मोस्ट ऑफ the time आपण असं करत नाहीत. मुद्दा असा आहे की आपल्याकडे वेळच नसतो ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना आपल्याला आवड पण नसते आणि ह्या गोष्टी आपल्याला कोण सांगत पण नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये ना आपण चिंतन करायला शिकलं पाहिजे. मी कसा आहे, माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम कुठले कुठले आहेत, मला कुठं पोहोचायचं आहे, मला आयुष्यामध्ये एक्झॅक्टली करायचं आहे काय, सगळ्या गोष्टीला बारकाईनं अभ्यास करणं, बारकाईनं बघणं, जिथं मला जायचं आहे त्या अकॉर्डिंग माझी पावलं पडतायत का, कुठले अडथळे माझ्या आयुष्यात येत आहेत, त्या अडथळे काय येत आहेत, सगळ्या गोष्टी, माझ्या आतमधल्या मान्यता कुठल्या आहेत, मग त्या मान्यता शब्दाचा अभ्यास करायचा. कुठल्या कुठल्या मान्यता मी मानून बसलोय, कुठल्या गोष्टीला मी धरून बसलोय, कुठली गोष्ट मी मानतो, कुठली गोष्ट मी मानत नाही, त्या मान्य न मानण्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये कुठले प्रॉब्लेम्स आहेत, ह्या बारकाईनं ज्यावेळेस आपण अभ्यास करायला लागतो ना मग आपला इंटेलिजन्स वाढत असतो, मग आपल्याकडे ते ज्ञान येत असतं. आपण आयुष्यभर भरपूर गोष्टी करतो पण मुळामध्ये ना चिंतन नाही करत. आपल्याला नॉलेज भरपूर असतं पण ते आपल्या अनुभवातून नसतं. अनुभवातून नॉलेज कधी यायला लागतं? ज्यावेळेस ते आपल्या अनुभवाशी रिलेटेड असतं, आपल्या अनुभवाचे आपल्याला दाखले द्यायला लागतात, आपल्या आयुष्यामध्ये ते नॉलेज आपल्याला रिलेट करायला येतं ना, त्यावेळेस मग ते नॉलेज आपल्या अनुभवाचं होत असतं. आणि ज्यावेळेस आपण असं एक एक शब्द शिकायला लागतो, एक एक शब्दाचा, एक एक वाक्याचा आपण डीप मिनिंग हुडकायला लागतो, त्या गोष्टींचा खोलीत अभ्यास करायला लागतो ना, मग ॲक्च्युअलमध्ये आपण बुद्धिमान होत असतो. आता मी बरेचसे किस्से बघतोय, भरपूर लोक आहेत इंटेलिजंट आहेत पण सुसाईड करतायत, सिच्युएशन हँडल नाही होत. आता भरपूर डॉक्टर लोक सुद्धा आहेत ज्यांनी सुसाईड केलंय मध्ये. म्हणजे तो व्यक्ती हुशार नाही अशातला विषय नाहीये, त्याच्याकडे नॉलेज भरपूर आहे, एवढं मोठं त्यानं साम्राज्य उभं केलंय स्वतःच्या नॉलेजवरती. पण शहाणपण हे वेगळं असतं. शहाणपण येत असतं स्वतःच्या स्वानुभवातून, स्वतःच्या अनुभवातून, स्वतःच्या चिंतनातून, आणि ते आपल्याला आयुष्यामध्ये ना खूप हेल्प करत असतं आयुष्यात जगण्यासाठी. आपल्या आयुष्याचा जर सोर्स काय असला पाहिजे ना, तो म्हणजे सेल्फ नॉलेज, जे स्वतःच्या अनुभवातून आलं पाहिजे, जे आपण स्वतः ॲक्वायर केलं पाहिजे, स्वतः सगळ्या गोष्टी बारकाईनं समजून घेतल्या पाहिजेत. आणि ज्यावेळेस आपण असं करायला लागतो ना त्यावेळेस मग आपण ॲक्च्युअलमध्ये बुद्धिमान होत असतो. आपल्या प्रत्येक शब्दामध्ये एक दम असतो, आपली प्रत्येक शब्दामध्ये एक ताकद असते, खोली असते, ऐकणाऱ्याला ते जाणवतं. त्याच्यामुळे ना आयुष्यामध्ये जर तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये बुद्धिमान व्हायचं असेल ना तर एक एक शब्दाचं चिंतन करायला शिका, एक एक शब्द समजून घ्यायला शिका. ज्यावेळेस तुम्ही शब्द समजायला लागतात ना मग तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी समजायला लागतात. आणि प्रत्येक शब्द आपल्या आयुष्यामध्ये असतो. त्यातल्या त्यात मेन मेन जे शब्द आहेत आपल्या आयुष्यात लागणारे, समाधान असेल, आनंद असेल, दुःख असेल, प्रेम असेल, विचार असेल, असे जे महत्त्वाचे शब्द आहेत ना, त्या शब्दांचं चिंतन आपल्याला करता आलं पाहिजे. मग आपल्या आयुष्यामध्ये आपण ॲक्च्युअलमध्ये बुद्धिमान होत असतो. एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या जर काय प्रतिक्रिया असतील तर त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओमुळे तुम्हाला जर काय हेल्प झाली असेल, जर काही नवीन शिकायला मिळालं असेल ना, तर नक्की इतरांना शेअर करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.